आज सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त यांना भेटून महानगरपालिका क्षेत्रातील भटकी कुत्री, भटकी जनावरे मुक्त करण्यासाठी ताबडतोब कोंडवाडा निवारा केंद्र उभा करा या मागणीचे निवेदन माजी आमदार नितीन शिंदे यांच्यासमवेत पदाधिकाऱ्यांनी दिले. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की महानगरपालिका हद्दीत भटक्या कुत्र्यांनी आणि जनावरांनी नागरिकावर हल्ले करून जखमी केले आहे. भटक्या जनावरांच्या हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यूही झालेला आहे. त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले. या भटक्या कुत्र्यांचा उपाय करण्यासाठी महापालिकेने राबवलेली नसबंदी मोहीम पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे. तसेच उच्च न्यायालयाने भटक्या कुत्र्यांना निवारागृह बांधण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाची अंमलबजावणी करावी. या पार्श्वभूमीवर भटकी कुत्री व भटकी जनावरांसाठी कोंडवाडा निरा निवारागृह तयार करा. यावर सांगली महानगरपालिकेचे आयुक्त म्हणाले की भटक्या कुत्र्यांसाठी व भटक्या जनावरांसाठी समडोळी रोडवरील कचरा डेपो येथे महानगरपालिकेच्या जागेत कोंडवाडा बांधण्याचा प्रस्ताव महानगरपालिका तयार करून डी पी डी सीकडे करून पाठवणार. लवकरच त्या जागेवर भटक्या जनावरांसाठी व भटक्या कुत्र्यांसाठी निवारागृह उभा राहील. यावेळी मनोज साळुंखे, अरुण वाघमोडे, श्रीधर मिस्त्री, प्रदीप निकम, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, गजानन माने, अरविंद यतनाळे, विकास आवळे, संतोष लोहार, सुमित शिंगे आदी उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये भटकी कुत्री आणि भटक्या जनावरांनी अक्षरशः धिंगाणा घातलेला आहे, थैमान घातलेला आहे. लहान मुलं शाळेत जात असताना, महिला गाड्या चालवत असताना त्यांच्यावर घोळक्यानं ही भटकी कुत्री हल्ली करतात हल्ले करतात आणि त्या हल्ल्यामुळं काही मुलं जखमी झालेले आहेत. एका महिलेला नुकतंच त्या ठिकाणी कुत्र्याने फाडलेलं आहे. अपघात होत आहेत. भटकी जनावरं मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर आल्यामुळं त्या ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. भटक्या जनावरांनी हल्ला केल्यामुळं एका व्यक्तीचा काही दिवसापूर्वी मृत्यूसुद्धा झालेला आहे. या सर्व गोष्टींचा बंदोबस्त झाला पाहिजे, यासाठी सांगली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांना भेटून आम्ही निवेदन दिलं की महापालिकेच्या वतीनं तातडीनं निवारा केंद्र उभा करून या सर्व भटक्या कुत्र्यांना व भटक्या जनावरांना त्या निवारा घरामध्ये डांबून टाकावं. नसबंदी ही जी महापालिकेची योजना आहे ती पूर्णपणे फेल गेलेली आहे. या नसबंदीच्या नावाखाली लाखो रुपयाचा घोटाळा केला जातो. नसबंदी न करता या जनावरांना पकडून, या भटक्या कुत्र्यांना पकडून निवारा घरामध्ये डांब डांबून टाकावं अशा पद्धतीची मागणी केलेली आहे आणि तसे आदेश मुंबई हायकोर्टानं सुद्धा दिलेले आहेत. त्यावर आयुक्त सत्यम गांधींनी आम्हाला सांगितलेलं आहे की महापालिकेची समडोळी रोडवर जो कचरा डेपो आहे त्या कचरा डेपोच्या जवळ जी जागा आहे त्या शिल्लक असलेल्या काही एकर जागेवर एक मोठा कोंडवाडा निवारागृह उभा करून त्या ठिकाणी ही जनावरं आणि ही भटकी कुत्रं डांबण्या डांबण्याचं काम आम्ही करू. लवकरच त्या संदर्भातला एक प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही तयार करून शासनाला देऊ आणि हे करत असताना महापालिकेच्या आयुक्तांना लागणारी सर्व मदत आम्ही त्या ठिकाणी करू असं त्यांना आम्ही शब्द दिलेला आहे. सरकारकडनं काय निधी पाहिजे असेल, डी पी टी सी मधनं काय निधी पाहिजे असेल तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगली महापालिका क्षेत्र भटकी कुत्री आणि भटकी जनावरं मुक्त झालं पाहिजे असं आम्ही त्यांच्याकडे आग्रह केला आहे आणि सकारात्मक भूमिका घेऊन त्यावर तातडीनं उपाययोजना करायचा निर्णय सांगलीच्या महापौर महापालिकेच्या आयुक्तांनी घेतलेला आहे.